जवळपास पंधरा वर्षांनी आपल्या कोकणातल्या वतनाकडे आलेला हा प्रवासी म्हणजे स्वतः लेखक hamid dalwai आहे. त्याला आलेल्या हार्ट अटॅकनंतर हवा पलटासाठी आणि ताणरहित जगण्यासाठी तो इथे आला आहे. लेखक पुरोगामी विचारांचा मुस्लिम आहे. त्यांनी सारी धार्मिक कवच झुगारून दिलेली आहेत. त्यासाठी त्यांना आपली वतनवाडी सोडून मुंबईसारख्या महानगरात दाखल व्हावे लागले, कारण अरुंद परिघात सनातन्यांच्या फळ्या पाडणे केवळ अवघडच नव्हे तर अशक्य झाले असते. त्यासाठी आपल्या कुटुंबापासून दूर जावे लागल्याची सल त्यांच्या मनात आहे. तो अनेक घटना प्रसंगातून प्रतीत होत राहतो. सुरुवातीच्या काळात तो गावातल्या घटनांकडे तटस्थपणे पाहतो, पण जसजशी गावातल्या राजकारणात तीव्रता यायला लागते, राजकारण टोकदारपणाकडे सरकू लागते, तसतसं त्याच्यातला माणूस जागा होतो आणि त्याच्यातल्या पुढारीपणाला नकळत साथ घालू लागतो. गावातले गुंते, विद्रोह, जटिलता सोडवण्यासाठी त्याचा सल्ला मागितला जातो. तो नेहमी समझोत्याचा सल्ला देतो, पण तो कोणाला रुचत नाही, कारण प्रत्येकाचा अहंकार आड येतो. एकेकाळी दिलजमाईने वागणारे हिंदू मुस्लिमांमध्ये मतांतराच्या ठिणग्या पडू लागतात. त्यामुळे लेखकाचे संवेदनशील मन अनेकदा विषण्ण होत राहते. गावातले जे धार्मिक संकेत होते त्यांना तड